ठाणे महानगरपालिकेच्या ठेकेदारांनी पालिका अधिकाऱ्यांना हाताशी धरून ठाण्यातील नाल्यांच्या गाळाची सफाई करण्याऐवजी ठाणेकरांच्याच खिशाची सफाई केल्याचा आरोप काँग्रेस पक्षाकडून करण्यात आलाय. शहरातील अनेक भागांमधील नाल्यांमधून काढण्यात आलेला गाळ अजूनही काही नाल्यांच्या काठावर ठेवण्यात आल्याचं चित्र समोर आलं असून पालिकेच्या या कारभाराबाबत काँग्रेस पक्षानं संताप व्यक्त केलाय. कापूरबावडी येथील नाल्याच्या काठावरील गाळ 2 महिन्यांपासून उचलण्यात आला नसल्यानं परिसरात दुर्गंधीसोबतच डेंग्यू आणि मलेरियाचे रुग्ण आढळून येत असल्याचं दिसून आले. कापूरबावडी नाका येथे असलेल्या स्लम वसाहतीतून जाणारा मोठा नाला आहे. पावसाळ्यात हा नाला तुडुंब भरून वाहतो. पावसाळ्यापूर्वी ठाणे महानगरपालिकेनं नेमून दिलेल्या ठेकेदारानं नाल्यामधून गाळ टाकून काठावर ठेवला आहे. या ठिकाणी 10 फुटाहून अधिक उंच आणि 30 फुटाहून अधिक रुंद गाळाचा डोंगर तयार झालाय. नियमानुसार नाल्यामधून बाहेर काढलेला गाळ जास्तीत जास्त 48 तासात उचलून घेऊन जाणं ठेकेदाराला बंधनकारक असताना घनकचरा विभागाच्या आशीर्वादानं मात्र हा गाळ 2 महिने उलटून गेलेले असतानाही उचलण्यात आला नाही. गेल्या 2 महिन्यांपासून येथील रहिवाशांना या गाळाच्या दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. गाळाची घाण रस्त्यावर पसरली असून येथील रहिवाशांवर मोठ्या प्रमाणात डासांचा हल्ला होण्याच्या तक्रारी आहेत. येथील रहिवाशांच्या तक्रारी काँग्रेस पक्षाकडे आल्यानंतर पक्षाचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी येथील रहिवाशांची भेट घेऊन त्यांच्या तक्रारी जाणून घेतल्या. 2 महिन्यांपूर्वी देखील पिंगळे यांनी या ठिकाणी नाल्यामधून काढलेल्या गाळाची पाहणी करून गेले होते. त्यानंतर रहिवाशांच्या तक्रारी ऐकून पुन्हा काल त्यांनी इथे आले असता दुर्गंधी पसरवणाऱ्या गाळाचा ढीग जैसे ते असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. 2 महिन्यांचा कालावधी उलटून गेला असल्यानं त्यावर झुडपे उगवल्याचंही दिसून आलं. 2 महिन्यापूर्वी आपण आपल्या पदाधिकाऱ्यांसोबत या ठिकाणी आलो होतो. गाळ काढून आठवडा उलटून गेला असतानाही ठेकेदारानं तो उचलला नव्हता. त्यानंतर 2 महिन्यांनी आपण इथे आलो आहोत. मात्र गाळाच्या ढिगाची परिस्थिती जैसे ते होती. दुर्गंधीयुक्त गाळाचा डोंगर येथे दिसून आल्याचं त्यांनी सांगितलं. या गाळामुळे 6 जणांना डेंग्यू झाला असल्याचं येथील रहिवाशांनी सांगितलं. या ठिकाणी रहिवाशी स्वातंत्र्य दिन ध्वजारोहण करतात, दहीहंडी, गणपती उत्सव सण साजरे करतात. हे सर्व सण काही दिवसांवरच येऊन ठेपले असतानाही घनकचरा विभागातील अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानं ठेकेदाराने हा गाळ अजूनही उचलला नाही. त्यामुळे ठेकेदारानं 48 तासात गाळ न उचलल्यास नियमाचा भंग केल्याप्रकरणी आणि येथील रहिवाशांच्या आरोग्याला बाधा पोहोचवल्याच्या कारणावरून पालिका आयुक्तांनी ठेकेदाराला दंड ठोठावतानाच त्याला काळ्या यादीत टाकायला हवं, घनकचरा विभागातील अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करायला पाहिजे, अशी मागणी राहुल पिंगळे यांनी केली.